नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? Kavita's kitchen आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ, ज्यात आपण हे तांब्या पितळ आपण हे तांब्या पितळेचे भांडे अगदी सोप्या ट्रिकने घासणार आहोत आणि अजिबात हात पण खराब होणार नाही त्याच्यामुळे. तर इथे मी थोडंसं मीठ घेतलं आहे आणि हे जे निंबू यूज केलेले असतात ना आपले, तर त्याच्याने आपण हे घासणार आहोत. तर अगदी सोपी आणि साधी ट्रिक आहे. तर मित्रमैत्रिणींनो एकदा नक्की ट्राय करून बघा आणि याच्यामुळे आपले तांब्या पितळेचे भांडे इतके सुंदर निघतात ना, तर बघू शकता आता तुम्ही रिझल्ट बघणारच. तर आता इथे मी हा तांब्या घेतलेला आहे आणि तो छान असा घासून घेते. आता दिवाळी येते, दिवाळीला लागतीलच हे लक्ष्मीपूजनाला वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं चला आज घासून घेऊ आपण. तर आता इथे मी जे यूज केलेले लिंबू होते ना, त्याचं तर त्याचं साल घेतलेले आणि त्या आणि त्याला थोडंसं मीठ लावलेलं आहे आणि आपण आता ते मिठाने छान घासून घेणार आहोत. आणि घासल्यानंतर आपल्याला घा आपलं साबण असेल किंवा लिक्विड असेल ना, त्याच्याने एकदा पुन्हा घासणीने घासून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावर काळे डाग पडणार नाही. आणि असं घासून पुसून उन्हात आपल्याला आता ह्या त्याच पद्धतीने मी हे सर्व घासून घेते. तर बघू शकता इथे हा एक दुसरा मोठा तांब्या होता, तो पण म्हटलं छान घासून घ्यावं. आणि घासल्यानंतर धुतल्यानंतर मग ते मी आपण पुसून घेतल्यानंतर मग छान ऊन पडलेलं होतं कडक, तर उन्हात ठेवून दिले. आणि उन्हात ठेवल्यामुळे त्यांना काळे काळे वगैरे पडत नाही हे भांडे. तर मित्रमैत्रिणींनो एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आता सण येत आहेत, दिवाळी येते, तर ही ट्रिक तुमच्या नक्की कामी येईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असंच प्रेमाने आशीर्वाद राहू द्या. तर बघू शकता आता इथे आपले हे घासून झालेले, आता हे मी एका फडक्याने पुसून घेते कॉटनच्या आणि उन्हात ठेवून देणार आहे. उन्हात ठेवल्यानंतर खूप छान.